Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी वास्तू टिप्स घेऊन आलेली आहे. आता ह्या ज्या वास्तू टिप्स आहे ना, त्या मिठाशी संबंधित आहे. आता मीठ म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं म्हणजे असतंच, प्रत्येकाच्या किचनमध्ये मीठ असतंच आणि त्यामुळे आपण मिठाशी संबंधित हे उपाय घेऊन आलेलो आहोत, कारण यापूर्वी वास्तू टिप्स जाणून घेतलेल्या आहे. आता खरं तर त्या देखील अतिशय सोप्या आहे, परंतु काही गोष्टी बाहेर जाऊन आणाव्या लागतात आणि मग ते उपाय करावे लागतात. तर ह्या ज्या वास्तू टिप्स आहे त्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही, तुम्हाला लगेचच्या लगेच हे उपाय सुरू करता येतील. तर मिठाशी संबंधित काय उपाय आहे हे आता आपण जाणून घेऊया. <clears throat> मीठ जर म्हटलं ना तर आपल्या जेवणातील अतिशय महत्त्वाचा घटक. मीठ नसेल तर अन्नाला चव येत नाही. तसंच हे मीठ कमी झालं तरीही आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो आणि जास्त झालं तरीही त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. तसंच हे मीठ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने जसं महत्त्वाचं आहे ना, तसंच आपल्या घरामधली नकारात्मकता घालवण्यासाठी देखील त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती आहे आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार करण्याचा जो गुणधर्म आहे तो या मिठामध्ये आहे आणि म्हणून मिठाशी संबंधित आपल्याला पुढच्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या आहे. <clears throat> तर या व्यतिरिक्त अजून काय, तर राहू केतूचा अशुभ परिणाम जो आपल्या घरावर होत असतो, आपल्यावर होत असतो, तो दूर करण्यासाठी देखील मीठ महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तर बघा, वास्तू टिप्समधली सगळ्यात पहिली वास्तू टिप्स अशी आहे की लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आणि अशी पोटली आपल्याला बांधून आपल्या मुख्य दरवाजावर लावायची आहे. मुख्य दरवाजाला तुम्ही आतून लावू शकतात, बाहेरूनही लावू शकतात, शक्यतो आतूनच लावा. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण ही पोटली बांधणार आहोत, तुम्ही बाहेरून लावली तरीही चालेल, मधून लावली तरीही चालेल, पुन्हा एकदा सांगते. तर ते काय काम करणार आहे, जी कोणी घरात व्यक्ती येते त्या व्यक्तीची नकारात्मकता तिथल्या तिथे खेचून घेते आणि ती व्यक्ती जर मनामध्ये काही वाईट विचार घेऊन येत असेल तर ते तिथल्या तिथेच रोखले जातात. या व्यतिरिक्त फक्त बाहेरचीच व्यक्ती नव्हे तर आपणही घरामध्ये जेव्हा प्रवेश करतो, आपलं स्वतःचं जरी घर असलं तरीही आपल्या मनामध्ये दिवसभरामध्ये भरपूर सकारात्मक आणि नकारात्मक दोनही विचार येऊन जात असतात. आणि खरं बघायला गेलं तर आपण चांगल्या गोष्टींचा कमी आणि वाईट गोष्टींचा जास्त विचार करत असतो. एक प्रकारे ही नकारात्मकता आपल्यामध्येच वावरत असते. तर ही नकारात्मकता घालवण्यासाठी देखील हे मीठ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर अशी पोटली तुम्ही मुख्य दरवाजावर लावू शकता. आता जर तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, छोटासा गाडा जरी असेल तरीही त्या ठिकाणी जरी तुम्ही अशी पोटली बांधून ठेवली ना तरीही त्याचा खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. आता हे कधी बदलायचं तर तुम्ही दर अमावस्येला बदलू शकतात, महिन्यातून एकदा तुम्ही हे बदलू शकतात. आधीचं मीठ पाण्यात सोडून द्यायचं, कपडा धुवून घ्यायचा, पुन्हा तोच कपडा वापरला हरकत नाही, तो कपडा वापरला तरीही चालेल. त्यानंतरची दुसरी जी वास्तू टिप्स आहे ती अशी की वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच ह्या दोन्ही राहूशी आणि केतूशी यांचा संबंध येत असतो. त्यामुळे जर आपण काचेच्या बरणीमध्ये मीठ भरून ठेवलं तर नक्कीच आपल्या घरामधली नकारात्मकता आणि राहूचा जो अशुभ प्रभाव आहे तो कमी होण्यासाठी मदत होत असते. फक्त हे मीठ ठेवत असताना त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 लवंगा ठेवायच्या आहे. आता लवंगा ठेवल्याने काय होणार तर कधी कधी मिठाला बघा पाणी सुटतं, असा ओलावा त्या मिठाला येऊ नये म्हणून आपल्याला त्या लवंगा ठेवायच्या असतात. या उलट लक्ष्मीची कृपा होण्यासाठी देखील ह्या लवंगा काम करत असतात. तिसरी वास्तू टिप्स अशी आहे की जसं आपण सुरुवातीला बघितलं ना की मुख्य दरवाजावर लाल कपड्यामध्ये थोडंसं मीठ बांधून ठेवायचं, तर तशीच पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि आपली तिजोरी किंवा जिथे आपण पैसे ठेवतो तिथे अशा प्रकारची पोटली तुम्ही ठेवू शकतात. आता हे कधी ठेवायचं तर खरंच तुम्हाला खूप आर्थिक तणाव जाणवत असेल, आर्थिक अडचणी जर तुम्हाला भेडसावत असतील तर नक्कीच हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. हे मीठ देखील आपल्याला महिन्यातून एकदा अमावस्येला म्हणा किंवा मग एखाद्या शनिवारी तुम्ही बदलू शकतात, परंतु हा जो उपाय आहे तो देखील खूप प्रभावी असा आहे. त्यासोबत कष्टाची जोड देणं विसरायचं नाही. त्यानंतरचा जो चौथा उपाय आहे किंवा चौथी जी वास्तू टिप्स आहे ती अशी की जर छोट्या छोट्या गोष्टींवरून घरामध्ये वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील तर आपली फरशी रोज मिठाच्या पाण्याने स्वच्छ करायची. आता हा मुद्दा आपण मागील व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतलेला आहे, तरीही पुन्हा एकदा सांगते. जर नेहमीचं घरातलं वातावरण असं असेल, आता हे बघा घर म्हटलं तर भांड्याला भांडं हे लागणारच, परंतु रोजच्या रोज अगदी जेवायला बसलं तरीही तुमचे भांडणं होत असतील किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप मोठे मोठे वादविवाद जर होत असतील तर हा एक छोटासा उपाय करून बघा. या व्यतिरिक्त राहू केतूचा अशुभ प्रभाव जो आहे तो दूर करण्यासाठी टॉयलेट बाथरूममध्ये छोट्याशा काचेच्या बाउलमध्ये किंवा बरणीमध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. याने देखील आपल्या घरातील नकारात्मकता संपण्यास मदत होत असते, कारण टॉयलेट आणि बाथरूम म्हटलं तर सगळ्यात जास्त नकारात्मकता ह्या दोन ठिकाणी असते, त्यामुळे अशा ठिकाणी मीठ भरून ठेवायचं आहे. आता ह्या मिठाचा उपयोग काय होईल, राहू केतूशी संबंधित अशुभ जो आपल्या घरामध्ये त्याचा परिणाम होत असतो तो तर दूर जाणारच आहे, पण मिठामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते. या व्यतिरिक्त जे जीवजंतू आपल्याला डोळ्याला दिसत नाही त्यांचा नायनाट करण्याची क्षमता देखील मिठामध्ये असते, त्यामुळे आपल्याला ह्या मिठाचा अशा पद्धतीने टॉयलेट बाथरूममध्ये उपयोग होणार आहे. त्यानंतरची जी सहावी वास्तू टिप्स आहे ती अशी की सतत आर्थिक अडचणी जाणवत असतील तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटा काचेचा ग्लास लागणार आहे. आता काचेचा ग्लास जर लाल रंगाचा जर मिळाला ना, लाल रंगामध्ये देखील काचेचे ग्लास उपलब्ध असतात, त्यावर थोडी लाल फुलांची डिझाईन असेल तरीही चालेल. अशा प्रकारचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता अशा पद्धतीने काचेचा ग्लास पाण्याने भरलेला आणि त्यामध्ये मीठ, अशा पद्धतीचा हा ग्लास आपल्याला पूर्व आणि उत्तर याच्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे जी ईशान्य कोपरा असतो ना, त्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, हा ग्लास कंटिन्यू आपल्याला तिथे भरून ठेवायचा आहे, फक्त त्या ग्लासवर झाकण ठेवायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये मच्छर वगैरे तयार व्हायला नको म्हणून सांगते. तर अशा पद्धतीने तो ग्लास आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि हे पाणी आपल्याला दर 15 दिवसांनी किंवा दर महिन्याने किंवा मग ते पाणी जो म्हणजे सुकणार आहे, आता छोटा ग्लास असेल तर ते पाणी आपोआप नंतर सुकूनही जाईल कालांतराने, सुकल्यानंतर तुम्ही परत ते बदलू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये पाणी भरून ठेवा, नक्कीच तुमच्या पैशांचा जो ओघ आहे तो सुरू व्हायला मदत मिळेल.
त्यानंतरची सातवी वास्तू टिप्स, पती पत्नीमध्ये जर सतत वादविवाद होत असतील, आता पती पत्नी म्हटलं तर संसाराची दोन चाकं आणि ह्या दोघं चाकांपैकी एक जरी चाक हललं तरीही संसाराचा गाडा व्यवस्थित चालत नाही, हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. आणि या उलट पती पत्नी म्हटलं तर थोडीशी कुजबूज किंवा थोड्याशा छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होणं स्वाभाविक आहे. पण तरीही जर ही भांडणं अगदीच घरावर परिणाम करत असतील, मुलांवर परिणाम करत असतील तर मग तुम्ही हा उपाय करून बघा. तर तुमच्या बेडरूममध्ये थोडंसं काचेच्या बाऊलमध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने बेडरूममध्ये जेव्हा आपण मीठ ठेवणार आहोत तेव्हा आपल्या दोघांमधील जी नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम हे मीठ करणार आहे. आता हे मीठ देखील आपण 15 एक दिवसांनी बदलू शकतो. त्यानंतरचा आठवा जो उपाय आहे तो स्वतःसाठी करायचा आहे. बघा, स्वतःसाठी आता आपण महिला जर म्हटलं ना, विशेषतः महिला म्हटलं ना तर दुसऱ्यांसाठी भरपूर करतात, पतीसाठी म्हणा किंवा मुलांसाठी म्हणा, त्यांच्यासाठी भरपूर सेवा, भरपूर उपाय करत असतात. परंतु कधीकधी आपल्या स्वतःलाही उपायाची गरज असते. तर मग तो कसा करायचा, तर हे बघा, कधीकधी आपल्याला असं वाटतं की खूप मरगळ आली आहे, खूप कंटाळा आलेला आहे, सगळं काही व्यवस्थित असतानाही आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही आणि मग कुणाची ते दृष्ट लागल्यासारखं असं वाटत असतं. जर असं वाटत असेल तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. मीठ म्हटलं ना तर हातपायांचे जे दुखणं असतात ती देखील बरी होण्यास मदत होत असते. या उलट जर आपल्याला कोणाची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील हे मीठ आपल्याला मदत करत असतं. त्यानंतरची पुढची जी वास्तू टिप्स आहे ती अशी की जर तुम्हाला रात्रीची शांत झोपच लागत नसेल, अगदी दिवसभर खूप थकवा येतो, काम करतात पण तरीही रात्री पडल्यानंतर तुम्हाला झोप लागत नसेल, बेचैन वाटत असेल तर मग तुम्ही हा छोटासा उपाय करा. रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने हातपाय स्वच्छ धुवा आणि मग झोपायला जा. नक्कीच तुम्हाला शांत झोप लागायला मदत होईल आणि जो मानसिक तणाव आहे तो देखील दूर व्हायला मदत होईल. <clears throat> त्यानंतरची पुढची वास्तू टिप्स, महिन्यातून एकदा दोनदा आपला जो किचन ओटा आहे तो मिठाच्या पाण्याने स्वच्छ करायचा आहे. आता फरशीचा आपण सुरुवातीला जाणून घेतलेला आहे, पण तरीही आपला जो गॅस ओटा आहे तो देखील मिठाच्या पाण्याने स्वच्छ केल्याने बारीक बारीक जे जीवजंतू असतात ते त्यांचा नायनाट होतो, त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत नाही, आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही ते चांगलं आहे आणि जी नकारात्मकता आहे ती देखील दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतरची जी पुढची वास्तू टिप्स आहे ती अशी की घरामध्ये छोटं बाळ असेल किंवा तुमचे मिस्टर असतील किंवा मुलं कोणीही असेल, त्यांच्याकडे बघून जर असं वाटत असेल की हे सतत आजारी पडतात किंवा सतत वेगळ्या विचारांमध्ये वावरत असतात, म्हणजे एक प्रकारे दृष्ट लागण्यासारखंच, तर ह्या अशा व्यक्तीवरून हातामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आणि 7 वेळेस ते उतरवायचं. उतरवायचं म्हणजे काय, तर हातात घ्यायचं आणि अशा पद्धतीने ते 7 वेळेस असं फिरवायचं आणि तेव्हा असं बोलायचं की जी काही वाईट दृष्ट असेल ती निघून जावं, असं फक्त तुमच्या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे मीठ वाहत्या पाण्यात म्हणजे काय, आता वाहतं पाणी म्हणजे नदीवर नाही तर नळ आपलं बेसिंग आहे तिथे जाऊन ते मीठ पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने नजर उतरवण्यासाठी मदत होणार आहे. ही कृती तुम्ही सतत 7 दिवस केली तरीही चालेल, नक्कीच त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला फरक दिसू लागेल. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या वास्तू टिप्स होत्या ज्या नक्कीच तुम्हाला मदत करतील तुमचं घर, तुमचं कुटुंब सुखात राहण्यासाठी किंवा ज्या काही अनपेक्षित घटना घरामध्ये घडत असतील त्यांच्यापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील ह्या वास्तू टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुम्हाला या वास्तू टिप्स कशा वाटल्या हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी, वास्तू टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री swami samarth, जय जय swami samarth, श्री swami samarth, जय जय swami samarth. धन्यवाद.